नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव रोहित. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला मतदान कार्ड कसं काढायचं आहे. तर येणाऱ्या मतदान कार्ड म्हणजे तुम्ही विधान म्हणजे विधानसभा आहे त्याच्यात तुम्हाला मतदान कार्ड कसं काढायचं आहे. तर मोबाईलमध्ये मी तुम्हाला घर बसल्या मतदान कार्ड कसं तुमच्या पोस्टाने तुमच्या घरी प बोलवायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर पी ओ सी हे मतदान कार्ड तुम्हाला कसं तुमचं घर बसल्या तुम्हाला इथे तुमचं करायचं आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि वोटर कार्ड वोटर हेल्पलाईन हे सर्च करायचं आहे. तर पाहू शकता वोटर हेल्पलाईन भेटा. तर हे पाहू शकता ऑफिशियल ॲप आहे गव्हर्नमेंटचं. पाहू शकता टेन मिलियन व्ह्यू डाउनलोड्स येतात. हे तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे इन्स्टॉल झालेलं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा इथे ओपन करायचं आहे. पाहू शकता तुमच्यासमोर ॲपचा न्यू इंटरफेस ओपन होईल. पाहू शकता इथे वोटर हेल्पलाईन हे ऑफिशियल ॲप आहे. तर तुम्हाला इथे तुमचं युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट करायचं आहे असेल ऑलरेडी. तर पाहू शकता तुम्हाला इथं न्यू युजर क्रिएट करायचं आहे. तर पाहू शकता सर्वात पहिल्यांदा तुमचा तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पाहू शकता सेकंड ऑप्शन जे आहे ते फर्स्ट नेम टाकायचं आहे. तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे पाहू शकता. त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पाहू शकता तुम्हाला इथे तुमचा जो पासवर्ड आहे स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे, जसं की पास ॲट the rate एक दोन तीन हे तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे तुम्हाला टाकल्यानंतर तुम्हाला इथं इथे ओ टी पी येईल, ती ओ टी पी इथे तुम्हाला सबमिट करायची आहे. तर पाहू शकता your account is successfully. तर पाहू शकता इथून तुमचं अकाउंट हे सक्सेसफुल झालेलं युजर नेम. ते तुम्हाला यू तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर पाहू शकता जो तुम्ही मोबाईल नंबर तुमचा टाकलेला आहे, जो युजर नेम तयार करताना तो इथे तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. पाहू शकता वन टाईम पासवर्ड तर तुम्हाला इथे टाकायची. त्यानंतर तुमचं गव्हर्नमेंटचं ऑफिशियल पाहू शकता भारत निवडणूक आयोजन पाहू शकता इथे तुम्हाला वोटर कार्ड. तर पाहू शकता इथे तुम्हाला स काय करायचं आहे, तुम्हाला पाहू शकता हे ऑफिशियल इथं तुम्हाला वोटर रजिस्ट्रेशन. तर पाहू शकता इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिक्स नंबरचा फॉर्म सिलेक्ट करायचा, पाहू शकता फॉर्म सिक्स. तर पाहू शकता न्यू वोटर कार्ड रजिस्ट्रेशन. तर पाहू शकता इथे तुम्हाला अठरा वर्ष कंप्लीट असणे अनिवार्य आहे. तुम्हाला पाहू शकता तुम्हाला इथे अठरा वर वर्ष जे तुमचे तुमचं तुम्हाला कंप्लीट झालेले असावे वोटर कार्ड काढण्यासाठी. तर पाहू शकता इथे तर इथे तुम्हाला ओपन केल्यानंतर पाहू शकता इथे तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर पाहू शकता इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला इथे लास्ट <clears throat> इथे तुम्हाला पाहू शकता ब्ल्यू कलर याच्यावरती क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला इथे विचारायचं आहे पाहू शकता पूर्ण इथे तुम्हाला तुमचं हे जे तुम्हाला पाहू शकता आर you S तुमचं पाहू शकता तुमचं तुमचं जे हे तुम्ही पहिल्यांदा वोटर कार्ड हे पहिल्यांदा बनवत आहात पाहू शकता फर्स्ट टाईम. तर तुम्हाला तुमचं जे वोटर कार्ड तुम्ही पहिल्यांदा इथे बनवत आहात तर तुम्हाला इथे नेक्स्ट करायचं आहे. येस करून तुम्हाला इथे नेक्स्ट टाईम वन टाईम तुम्ही म्हणजे पहिल्यांदा हे वोटर कार्ड बनवत आहात तर तुम्हाला येस करून तुम्ही पाहू शकता सर्वात पहिल्यांदा तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला पाहू शकता स्टेट यू यू टी. तर पाहू शकता तुम्हाला इथे स्टेट जे तुमचं सिलेक्ट आहे तर इथे महाराष्ट्र माझा माझं महाराष्ट्र आहे, इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट पाहू शकता इथे जे माझा डिस्ट्रिक्ट आहे इथं पुणे, तर मी पुणे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं इथे तुम्हाला तुमचा जो इथं पाहू शकता जो म हे तुमचं <clears throat> मतदान तुम्हाला कोणत्या म्हणजे इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जो मतदान हे कोणतं आहे तर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची.
जे तुमची डेट ऑफ बर्थ आहे तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकायची. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ प्रूफ टाकायचे. पाहू शकता date of birth proof, Aadhaar card, PAN card, driving licence, Indian passport, other <clears throat> birth certificate. तर इथे मी आधार कार्ड केलेले. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार कार्ड जे डाउनलोड करून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर पाहू शकता इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे तुमचं हे. तर इथं पा तुम्हाला काय करायचं आहे, इथे अपलोडसाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. पाहू शकता तर तुमचं तुम्हाला इथं पाहू शकता इथं ग्लॅ गॅलरीमध्ये जाऊन तुमचा तुमचा फोटो आहे आधार कार्डचा फोटो. तर पाहू शकता आधार कार्डचा फर्स्ट व बॅक साईड हे तुमचा फोटो असला पाहिजे. तुम्ही P D F P D F ही डाउनलोड करून घ्यायची तुमच्या आधार कार्डची, त्याचा स्क्रीनशॉट मारून किंवा म्हणजे स्क्रीनशॉट मारून तुम्ही इथे अपलोड करू शकता. जी पी डी एफ तुम्ही डाउनलोड केलेली आहे तुमची आधार कार्डची ऑफिशियल. तर पाहू शकता इथे तुमचं आधार कार्ड ही सक्सेसफुली इथे अपलोड झालेलं आहे. तर तुम्हाला इथे नेक्स्ट बटनवरती क्लिक क्लिक करायचं आहे किंवा प्रिव्ह्यू करून तुम्ही इथे चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड your photo, तर पाहू शकता ज्याचा तुम्हाला मतदान कार्ड बनवायचं आहे त्याचा तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे. पाहू शकता इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, तर ते सुद्धा तुम्ही गॅलरीतून अपलोड करू शकता. इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर तुम्ही कॅमेऱ्याने फोटो काढू शकता किंवा तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे. पाहू शकता इथे पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. साईज एकदम बढिया तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. पाहू शकता आणि तुम्हाला ते लाईट राईटवरती क्लिक करून तुम्हाला क्रॉपसुद्धा करू शकता, तुम्ही रोटेटसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. पाहू शकता ज्याचं तुम्हाला मतदान कार्ड करायचं आहे, जेंडर फिमेल मदर, तर पाहू शकता इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव नेम टाकायचं आहे तुम्हाला. पाहू शकता इथे तुम्हाला नेम टाकायचं आहे त्याचं. सो नेम टाकायचं, नंतर इथं मराठीत नेम येऊन जाईल ॲटोमॅटिक. त्याच्यानंतर सरनेम सरनेम टाकायचं, त्याचं सरनेम टाकायचं, ॲप्लिकेशन सरनेम. तर पाहू शकता इथं तुम्हाला इथे नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली ॲटोमॅटिक इन मराठीमध्ये येऊन जाईल तुमचं जो ॲटोमॅटिक मराठीमध्ये येऊन जाईल दोन जागेवर. इथं सरनेम टाकायचं आहे तुम्हाला, इथे सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता इथं पूर्ण इन्फॉर्मेशन टाकायची. त्यानंतर तुम्हाला इथं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं जो आधार कार्ड आहे ते तुम्हाला म्हणजे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे कि किंवा आधार ऑर करून तुम्ही हे करू शकता. ते तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, जे तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर हा तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असणं अनिवार्य आहे. तर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकूनसुद्धा करू शकता किंवा तर बिना म्हणजे तुम्हाला इथे काय करायचं आहे, बॉक्सवरती क्लिक करून तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे किंवा आधार बिना आधार कार्डचं पण करू शकता तुम्ही. तर पाहू शकता इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल I D टाकायची तुमची. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता डिसॅबिलिटी. तर पाहू शकता तुम्ही जर हँडिकॅप असेल तर याच्यात तर तुम्हाला हँडिकॅप सिलेक्ट करायचं नाही तर तुम्ही हँडिकॅप करून न अदर करू शकता, नाही तर कोणत्याही बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं काम नाही. हँडिकॅप असेल तर तुम्ही हँडिकॅप करू शकता, न नसेल तर नेक्स्टवरती क्लिक करायचे तुम्हाला. पाहू शकता इथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो रिलेटिव्ह म्हणजे आई वडील किंवा बहीण भाऊ याच्यात ज्याचं वोटर कार्ड आहे त्याच्यात तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, फादर मदर वाईफ. तर पाहू शकता याच्यात तुम्हाला एक या तीन चार ऑप्शनपैकी एक तरी करायचं आहे. किंवा फादर म्हणजे आईचं किंवा मदर आईचं बाबाचं फादर, त्यानंतर तुम्हाला वाईफचं, म्हणजे या तिन्हीपैकी कोणाचं तरी एक तुम्हाला मतदान कार्ड लागेल. तर पाहू शकता तुम्ही फादरचं केलेलं, त्यानंतर इथं फादरचं नेम टाकायचं आहे तुम्हाला, तुमच्या पूर्ण नेम टाकायचं आहे फादरचं. त्याच्यानंतर पाहू शकता इथे फादर नेम टाकायचं आहे, त्याच्यानंतर फादर लास्ट नेम टाकायचं आहे तुम्हाला.
पाहू शकता इथे तुम्हाला फादरचा फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकायचं आहे. तर पाहू शकता इथे तुमचं ॲटोमॅटिक मराठी व इंग्लिशमध्ये येऊन जाईल. वरी तुम्हाला इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, त्यानंतर खाली तुमचं ॲटोमॅटिक मराठीमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा जो ॲड्रेस तो फुल ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. पाहू शकता हाऊस नेम, हाऊस ॲप्लिकेशन. तर तुम्हाला पाहू शकता इथे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, कसं की ॲट पोस्टमध्ये तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा सब डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट तुम्हाला इथे पूर्ण हे ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर पाहू शकता तुम्हाला पूर्ण हे ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं विलेज टाऊन तुम्हाला इथे पाहू शकता. त्यानंतर खाली विलेज टाऊन हे टाकायचं आहे. इथे विलेज टाऊन टाकायचं तुमचं, इथे मराठीत टाकाय इंग्लिशमध्ये टाकल्यावर तुमचं ॲटोमॅटिक खाली मराठीत येऊन तुमचं इथे पोस्ट टाकायचं आहे. पोस्ट जे पोस्ट आहे ते पोस्ट टाकायचं आहे तुम्हाला. तुमचा पिनकोड टाकायचा आहे, जो तुमच्या गावाचा पिनकोड आहे तो तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे. पाहू शकता इथं डिस्ट्रिक्ट तालुका टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं पाहू शकता इथं तुम्हाला पू तर पाहू शकता तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यासाठी तुम्हाला ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. तर पाहू शकता ॲड्रेस प्रूफसाठी इथं डॉक्युमेंट आहेत. पाहू शकता डॉक्युमेंट ॲड्रेस प्रूफ पाहू शकता इलेक्ट्रॉनिक बिल्स, इलेक्ट्रॉनिक्स बिल्स आहे. पाहू शकता तुम्हाला इथं गॅस बिल आहे, आधार कार्ड आहे, इंडियन पासपोर्ट आहे. आणि ऑर्डर करून तुम्ही कोणतेही डॉक्युमेंट जे ॲड्रेस प्रूफसाठी तुम्हाला ते इथं तुम्ही ॲड्रेस प्रूफसाठी तुम्हाला कोणता तरी one year electronic bill, one year water bill, one year gas connection bill, Aadhaar Aadhaar card व बँक पासबुक तुम्ही पाहू शकता. इथे मी आधार कार्ड केले. तुम्हाला फ्रंट साईज व बँक बॅक साईड ही आधार कार्डची अपलोड करायची. पाहू शकता फंड्स फर्स्ट साईज आणि बॅक साईड आणि इथं प्रिव्ह्यू करून तुम्ही चेकसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला इथं पाहू शकता तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे हे जे तुमचं हे, तर पाहू शकता तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे फादर मदर हे पाहू शकता. हे तुम्हाला ऑप्शन जे तुम्हाला जे रिलेटिव्ह आहेत ते ऑप्शन आहे. म्हणजे तुम्हाला जो ॲड्रेस म्हणजे जे मतदान कार्ड आहे तुमचं ते पण सुद्धा पण ॲड्रेस प्रूफसाठी इथं तुम्हाला पाहू शकता जे घरातलं आई वडील ज्यांचं आहे ना त्यांचं तुम्हाला इथे मतदान कार्डचा E P I C number टाकायचा आहे. पाहू शकता तुम्हाला इथं फादर मदर वाईफ, तर पाहू शकता यांचा तुम्हाला मतदान कार्ड नंबरसुद्धा नाव टाकून मतदान कार्ड नंब नंबर टाकायचा आहे तुम्हाला. पाहू शकता खाली इथे त्यांचा तुम्हाला मतदान कार्ड लागेल, हे पण म महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. पाहू शकता मागच्या ह्याच्यात जे तुम्हाला तुम्हाला कोणत्या म्हणजे तुम्हाला कोणाचं सरनेम ला हे लावायचं होतं त्याच्यासाठी होता मागचा जो मदरचं लावायचं, फादरचं लावायचं, वाईफचं लावायचं, पूर्ण नाव तुम्हाला ते टाकायचं होतं. त्यानंतर पाहू शकता इथं तुमचं पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला स्टेट मग इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं, विलेज सिलेक्ट करायचं. आमची जी तुम्हाला डेटची इथं पाहू शकता तुम्ही इथं जो माझं जे हे ते तुम्ही इथं सिलेक्ट करायला पाहू शकता पुणे. तर इथे विलेज नेम जे तुमचं विलेज टाकायचं आहे तुम्हाला विलेज टाकायचं आहे, तुमचा विलेज टाऊन तुम्हाला जे तो टाकायचा आहे. यावर तर इथे तुम्हाला डेट टाकायची पाहू शकता. इथं तुम्हाला डेट टाकायची, जी डेट टाकायची तुम्हाला इथं डेट ऑफ बर्थ टाकू शकता किंवा तुम्हाला काही पण टाकू, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे तुम्हाला. किंवा पाहू शकता तुम्हाला जो तुमचा जे डेट ऑफ बर्थ आहे किंवा आज आज नाही ही जर तुम्हाला जी आजची तारीख म्हणजे हे टाकायची आहे तुम्हाला. आणि तुम्हाला इथे बॉक्सवरती क्लिक करायचं की तुमचा डाटा जे पूर्ण एकदम म्हणजे पूर्ण डाटा आहे तुमचा सक्सेसफुल आहे. तुम्हाला पूर्ण हे टाकू शकता तुम्ही आणि इथं पूर्ण हे करायचं आहे तुम्हाला. पाहू शकता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण वोटर कार्ड हे कसं बनवायचं इथं सांगितलेलं आहे. पाहू शकता इथं तुम्हाला आणि तुमचा प्लेससुद्धा टाकायचा आहे तुम्हाला खाली पाहू शकता इथे प्लेस टाकायचं तुमचं नेम आणि तुमचं प्लेस, तर तुम्हाला डन डनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता इथे प्लेस आणि फुल नेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे डनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये तुमचा पूर्ण इन्फॉर्मेशन येऊन येऊन जाईल की तुम्ही कोणता कोणता हे प्रूफ इथं टाकलेलं आहे. तुम्हाला डेट ऑफ बर्थ, तुमचा पिन, ॲड्रेस प्रूफ, हे पूर्ण इथं डॉक्युमेंट, ॲड्रेस प्रूफ, पासपोर्ट, तुमचा जो आईचं नाव, बाबाचं नाव जे तुम्ही टाकलेलं आहे ते इथे आणि तिथे तुम्हाला डनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता इथे तुमचा I D generate झालेला आहे मतदान कार्डसाठी. Thank you. पाहू शकता इथं तुमचा I D generate झालेला आहे. तिथे मेसेजसुद्धा आलेला आहे. तर पाहू शकता इथं तुम्हाला हे I D, या आय डीने तुम्ही मतदान कार्ड ट्रॅक करू शकता. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि पाहू शकता इथं तुम्हाला कसं करायचं आहे. तुम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला ट्रॅक कसं करायचं आहे, की मतदान कार्ड तुमचं काय प्रोसेस चालू आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता इथे तुम्हाला जो I D आहे, आय डीचा स्क्रीनशॉट मारून तुम्हाला इथे यायचं आहे. पाहू शकता बॅक साईडला होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर पाहू शकता तुम्हाला होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर काय करायचं तुम्हाला, होमवरती आल्यानंतर पाहू शकता इथं तुम्हाला जसं न्यू वोटर कार्ड या ऑप्शनवरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला चेक करू शकता. पाहू शकता ट्रॅक, इथं तुम्हाला तुमचा जो हे I D आहे, तुमचा जो मतदान कार्डचा I D होता ना, तो आत्ता आपण म्हणजे रजिस्ट्रेशन I D जे आपण आपण I D बनवलेला आहे मतदान कार्डसाठी अप्लाय केलेला I D, तो इथं टाकायचा आहे आणि तुमचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे. आणि तो पाहू शकता इथं तुम्हाला प्रोसेस दाखवलेली आहे. इथं सबमिट झालेली आहे आपली प्रोसेस तीन दोन बा दोन हजार चोवीसला सबमिट झालेली. माझं नाव आलेलं आहे पूर्ण बी आय ओ ॲप्लिकेशन. तर पाहू शकता इथं तुमचं जेव्हा या तुमच्या तिन्ही चारही कंप्लीट प्रोसेस होऊन जातील तेव्हा तुमचा मतदान कार्डचा जो नंबर आहे तो येऊन येऊन जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकता. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.